येणार निवडणुकीत कसं करायचं?
काय मोदीशी पर्यायच नाही, सगळेलाच हलवायचे आता.
बीजेपी चांगला वाटतं.
बीजेपी.
या माया कशाचं काल आलेलं, ह्याच्या मागलं 70 वर्षाचं बरोबर नाही, या मायाचं का आलंय ते?
मुसलमान भाई बी आहेत, सगळे आम्ही एकत्र आहोत. उगा हे नाही का दाखवायला दाखवू लागलेत.
बर बर
आमच्या बी मुसलमान भायामध्ये बी कुठला जातीभेद नाही, काही नाही. हे राजकारणीच लोक करू राहिले, सगळं कर्जे करू राहिलेत.
मोदीने तर सगळ्यात देश विकलं, कंपन्या विकलं, सुशिक्षित बेकार रोजगारी केलं, शिक्षणात शिष्यवृत्ती बंद केलं, नोकऱ्या बंद केलं. सगळ्यात मोठा भ्रष्टाचार गुंडखोर मोदी आहे. खरं तर जेलमध्ये जायला पाहिजे, पण त्याला लोक EMच्या माध्यमातून तो मशीनमधून निवडून येत, असं स्पष्ट मत आहे.
उगा मोदी मोदी दाखवायला, मोदी उठले की gas free, gas free, gas काय फ्री नाही.
काहीच नाही असं विषय.
काँग्रेसच्या काळामध्ये 800 रुपयाला, 700 रुपयाला गॅस होता, आज 1100 1200 रुपयाला गॅस आहे. का हे भाजप हे उगं सांगतं एक आणि करतं एक, आणि काय ते लोकशाहीला मारक भाजप आहे असं मला वाटतं.
बर. मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर 2024 सालाला सुरुवात झालेली आहे आणि 2024 म्हणलं की आता हे निवडणुकीचा सगळा काळ असणार आहे, निवडणुकीचं हे वर्ष असणार आहे. सध्या मी लातूर जिल्ह्यातील उदगीर या तालुक्यातील हंडरगुळी या गावामध्ये उभा आहे आणि खरं तर आता 2024चा काळ आहे. सध्या मी उदगीर या तालुक्यातील हंडरगुळी या गावामध्ये, उदगीर तालुक्याचं नेतृत्व सध्या राष्ट्रवादीचे संजय बनसोडे हे करतायत. एकंदरीतच नागरिकांच्या भावना काय आहेत, राजकारणाबद्दल काय आहेत, हे मला जाणून घ्यायचं आहे. नाव सांगा.
बाबूराव.
बाबूराव. बरे, काय राजकर्ते आपलं नीट करते का नाही? शेती बिती काय आहे का नाही?
थोडी आहे.
किती आहे?
अर्धा आहे.
हं?
अर्धा एकर आहे.
काय आहे रानात?
काय तूर आहे.
तूर. दर आहे का तुरला?
हा.
दर दर
बरं.
भाव नाही. बरं, आमदार कोण आहे माहिती आहे इथलं?
आमदार हे सईद बनसोडे.
बनसोडे साहेब आहेत काय? बनसोडे. कसं आहे बनसोडे साहेबाचं काम?
बनसोडे साहेबाचं चांगलंच काम आहे साहेब.
चांगलं काम आहे.
करू लागले तिथे, करू लागले तर नाही, तिथे काहीच नाही.
काय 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 कुठं करू लागलेत? मला तर दिसेना.
आता काय कुठं करू राहिले तिथे, काय करू राहिले, कुंकड बी काय उगं थोडं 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 उगं कोपराला गोळ लावले आणि सगळे धंदे चालू आहेत.
हा हा हा
कोण कोणाचं करा, कोण कोणाचं करा म्हणल्याने असले धंदे आहेत. कुठले रस्ते नीट नाही ला, कुठले कुठलं काहीच नीट नाही. काय म्हणायचं आहे, कुण्या साहेबाला चांगलं म्हणा, कुण्या साहेबाला चांगलं म्हणा, काय म्हणायचं आहे?
लोकांचं सगळं हालच आहे की.
हालच आहे. शेतामध्ये काय, शेतामध्ये काहीच नाही, पीक नाही, हरभरा नाही, काही नाही. दुहीनं गेलं, तुरकट गेलं, सगळंच गेलं.
हम्म.
हं?
मग आता 2000 येणार निवडणुकीत कसं करायचं?
काय मोदीशी पर्यायच नाही, सगळेलाच हलवायचे आता. बनसुड्या नाही.
पर्याय नाही.
हा, मोदीशी पर्याय नाही, बनसुड्या नाही ना पिंचुड्या नाही. इकडल्या तिकडे आणि तिकडल्या इकडे, उगं काय पुरतं करू राहिले सगळे.
बरं, मोदी तर कशाला, मोदी करलं विकास?
हा, विकास भरपूर मोदीचा आहे.
बर.
बरी हे लोक इकडे राबीना गेलेत.
बर.
हा.
काय काय केलंय मोदीनं?
भरपूर केले, रस्ते केले, सगळं गरीब गरिबाला घरं दिलं, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकले, बरं रोजगाराला काहीच नाही.
हा.
रोजगाराला काय नाही, खरं आहे का?
खरं आहे.
काहीच नाही.
हे म्हणतात खरं आहे.
रोजगाराला चांगला आहे कंद्याळा,
काय
हा.
बरी शेतकऱ्याला काहीच नाही,
रोजगारीला चांगला आहे हो कसं?
शेतकऱ्याला काहीच नाही.
काहीच
शेतकऱ्याला 6,000 द्यायले तर रोजगारीला काय द्यायले?
उगा बोलाची बोलाची कडी बोलाचा भात,
300 रुपये लागलं तर लागलं, काम नाही तर नाही.
हा.
उगं बसावं काही म्हणू का तुम्ही?
बोलाची कडी बोलाचा भात. ह्या तारखेला देऊ, त्या तारखेला देऊ, ह्या महिन्यात देऊ, दोन.
हा, बोलाची कडी खात्यावर पैसे पडले का म्हणून इडरात बोला लाव की आणि पैसे उचलाला
हा. होय की मग तेच मला
बर, तुमचं गाव कोणतं?
खावलाला कसं बोलाला?
सुकणी सुकणी सुकणी.
हा, सुकणी.
हा,
हा
बर, तुमचा आमदार कोण आहे माहित आहे का तुम्हाला?
बनसोडे.
कसं आहे काम त्यांचं?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
जसं मतदान घेतलं त्यानं अजिबात इकडे बघायला सुद्धा नाही त्यांनी.
बर बर बर.
हां,
मग आता जर हे सगळं करायचं असेल तर 2024 ला कुठला पक्ष बरा वाटतोय तुम्हाला?
आपल्याला BJP चांगलं वाटतं.
बीजेपी
हां,
हा,
का हो?
चांगले करतात कामं.
बीजेपीचे कोण माणूस आहे तुमच्याकडं?
अलीकडले काम करीत नाहीत लोक.
आता काय आहेत ना बकर.
कसं
आहे तर
हां.
बोलायला सर, अलीकडले लोकच काम करणार. आमदार एक राष्ट्रवादीचा, एक कुठलं काँग्रेसचा, कुठला कुठला कोणी नेते सगळे त्याचेच आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा इथं बीजेपीचा कुठला नेता आहे दाखवा की.
बीजेपीचा नेता आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
बीजेपीचा नेता आहे तर काहीच काम करणार
2024 वर्ष सुरू झालंय, निवडणुकांचा हा सगळा काळ आहे. काय जी काय आश्वासन दिली होती तिथल्या आमदारांनी ती पूर्ण केलेत का?
काय बोलावं आता?
काम झाले ती का? काय आमदारांनी केले ती का?
काय काम करतात हो साहेब हे?
हा.
दगडावर लिहायचं बाकी ठेवले, बाकी एवढं आश्वासन देऊ लागले आणि त्याच्यामुळे अंमलबजावणी किती लोकांनी काय केलंय?
बर बर.
उगा घरकुल जर सोडून जाते, 12,000चं संडास रूम येतं, ते किती लोकाला मिळालं?
हा. बर.
कोणी पार्टी असो म्हणजे देशातली, आणि ते आम्हाला बोलायला लावू नका, पण बोलायला लावला म्हणून बोलला साहेब.
बोललं पाहिजे आपण, बोलल्याशिवाय कसं बदलायचं?
40 वर्ष झालं बोलला.
हा, तरी काय बदल ना.
जरा काही बोललं की वार्डामध्ये माहीत आहे का तुला किती खर्च येते?
हा.
उगं यायचं आणि पाणी सुटलं नाही, कुठे यायचं आणि घरकुल मिळालं नाही, कुठे यायचं ते फार्म भरलं नाही, एका वार्डाला किती खर्च येते म्हणून विचारतात. काय सांगायचं?
आता 2024 ला जर ही काय सगळं विकास या आधी झाला नाही, जर विकास करायचा असेल तर कुठला पक्ष तुम्हाला बरा वाटतोय?
कोणताच पार्टी आम्ही देशामध्ये सध्या तर बरं दिसून आले, कोणताच नाही.
कोणताच? MIA पण नाही का?
MIM कशाचं काल आलेलं, ह्याच्या मागलं 70 वर्षाचं बरोबर नाही, MIMचं काय आलं इथं?
का हो? बर.
हा
साहेब. तसं नाही, आमचे मुसलमान भाई बी आहेत सगळे, आम्ही एकत्र आहोत.
हा हा.
नाही, विकासाचा मुद्दा.
उगा हे नाही का दाखवायला दाखवू लागलेत.
बर बर बर.
आमच्या बी मुसलमान भायामध्ये बी कुठला जातीभेद नाही, काही नाही. हे राजकारणीच लोक करू राहिले सगळं, जे करू राहिलेत.
म्हणजे जातीपाती काय नाही, तर ही सरकार सगळं जातीपाती करायला लागले काय?
सरकार 100% जातीपाती करते. या देशामध्ये RSS षडयंत्र आहे आणि सुशिक्षित बेरोजगार आता सध्या विकासच नाही मोदी सरकार तर माझ्या मते अजिबात नाही.
बर बर बर. मोदी सरकारचा विकास नाही. तुमच्या तिथले आमदार आहेत संजय बनसोडे, त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं त्यांच्या त्यांच्या माध्यमातून बरंच चाललं आहे.
बरं चालले. बरं, काय तुमच्या उदगीर तालुक्याच्या काय अडचणी त्या प्रामुख्याने जे सुटायला पाहिजे?
आता तसं जर म्हणलं तर सगळ्याच अडचणी आहेत, ते सुटू शकतात का कोणी आमदारच्या? प्रत्येक माणूस म्हणलं की माणसाला अडचणी आहेत साहेब.
बरं, लातूर म्हणलं की दुष्काळ, पाण्याच्या काय व्यवस्था आहे का नाही इकडे?
ते आता निसर्गानंच चार केलेलं आहे यावर्षी.
बर.
त्याला सरकार तर काय करणार?
बरं, मग 2024 ला कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला तर सगळं बहुजन विचाराचं एकही सरकार नाही.
बर.
मोदीने तर सगळ्यात देश विकलं, कंपन्या विकलं, सुशिक्षित बेकार रोजगारी केलं, शिक्षणात शिष्यवृत्ती बंद केलं, नोकऱ्या बंद केलं. सगळ्यात मोठा भ्रष्टाचार गुंडखोर मोदी आहे. खरं तर जेलमध्ये जायला पाहिजे, पण त्याला लोक EMच्या माध्यमातून तो मशीनमधून निवडून येतात असं स्पष्ट मत आहे.
मोदी आहे. नाही, पण आता मग 2024 ला कुठला पक्ष तुम्हाला बरा वाटतोय? मोदीला टक्कर दिलं वाटतंय का काँग्रेस?
टक्करीचा विषयच नाही ना त्याला. सध्या EMच्या माध्यमातून जन्म आले, जसं इंजेक्शनावर जन्म देत ना, इंजेक्शनावर म्हशीला भरवलं की इंजेक्शन, तसं मशीनच्या माध्यमातून तो जन्म आला. त्याला टक्कर देऊन काय करा?
ईव्हीएम घोटाळा आहे, ईव्हीएम घोटाळा म्हणतात, खरं आहे काय?
EM घोटाळा 100%
हे सगळं घोटाळाच आहे.
हा,
आज दिल्लीमध्ये एक वकिलाचा संघ चालू आहे, ते प्रॅक्टिकल करून दावले. तुम्ही चॅनलवाले आहे, तुम्हाला माहिती असायला पाहिजे गोष्टी.
EMI मशीन घोटाळाच आहे,
तिथं मशीनमध्ये कसं मतदान कसं हँग करता येते ते दाखवलं.
होय हो, ईव्हीएम घोटाळा बरोबर आहे.
सामान्य माणसाला माहिती आहे, EMला निवडून द्यायचा विषयच नाही, तर मशीनमधून जन्म.
सगळे घोटाळाच आहे ते. त्याच्यामध्ये सगळं कणी घोटाळाच आहे ते. EMS मशीन कणी बरोबर ते मतदानाचं केंद्रात कणी सगळं कणी मतदान कणी सगळं कणी घोटाळाच आहे ते.
मग आता लोकशाहीचं संविधानाचं काय व्हायचं जर ईव्हीएम घोटाळा?
मला ते लोकशाहीच आहे ते.
लोकशाही संपली हो, त्यानं लोकशाही संपवलं एका
हा,
हां, हुकुमशाही.
माध्यमात. त्याचा अर्थ हे आहे,
आता बघा बाहेर देशामध्ये बघा, फक्त बाहेर देशामध्ये लोकशाही नाही तर हुकुमशाही चालू आहे. मग तिकडं हां.
बाहेर देशाचा विषय नाही, त्याला बोलता येईल. जे मशीन बाहेर देशामध्ये तयार झाले, जिथं वापरत होते ते लोक वापरत नाहीत, भारतामध्ये का वापरते?
बर,
त्याला घोटाळा करता येते. बहुजनाने एखाद्या मुद्दा मांडलं की त्यांना विरोध करते.
होय, कसं वाटतंय मोदीच काम?
आमचं मोदीचं काम चांगलं आहे. नाना भैया एक है अभ्या उसके साथ है, लगा दे फिरले मोदी बुकना. आमच्या गावातले सरपंच पहिले फक्त नाना भैया.
बर बरं, आमदार माहित आहे का तुम्हाला इथले कोण आहेत?
हा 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 आमदार आई ओळख नाही तर
आमदार आमदार
टीव्हीवर दा मुलाखत घेताना आपलं दावा.
ठीक आहे. अजून काही लोक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. काही तरुणाई सुद्धा आपल्या सोबत आहेत. नाव तर सांगा फक्त, जाऊ द्या. तुम्ही नाही?
आपलं गाव लिंगदळ आहे, अहमदपूर तालुका.
हा, अहमदपूर तालुका आहे काय? बर. हा हा,
माझं गरीबात. नमस्कार सर.
आमचे आमदार बनसोडे साहेब,
हॅलो, ऐका, मान्य
माईक सोडा, बोल तुम्ही. हा.
बनसोडे आमदार.
आमदार आमचे संजय बनसोडे साहेब आहेत,
हम्म
हा.
यांनी अत्यंत सेवा अशी घडवली आहेत की ऐका, ह्या उदगीर तालुक्याला जेवढी काही योजना दिल्यात त्याने नंबर एकची दिल्यात.
हम्म हम्म हम्म
कुणी आमदार नाही, कुणी खासदार नाही.
हम्म
एक मी ह्या तालुक्याचा नाही, चाकूर तालुक्याचा माणूस आहे मी, म्हणून बोलला मी.
हम्म.
बाबासाहेब पाटलाला नाही, कोणीच नाही. अहो, बनसोडे साहेबांनी एवढी निधी देऊन एवढे काही काम केल्यात, शासकीय मोठे मोठे केल्यात. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बनसोडे साहेबांनी कामं केलेत अशा पद्धतीची भावना आहे.
काय साहेब?
नमस्कार, कोणतं गाव?
नमस्कार साहेब. माझं हेच गाव आहे.
हेच गाव.
हां
बरं, 2024 ला निवडणूक आहेत.
हां.
आमदार कोण आहे तुमचं तालुक्याचं?
तालुक्याचे आमदार दोन आहेत सध्या तरी, भालेराव साहेब आणि बनसोडे साहेब.
कोण? असं कसं दोन आमदार?
हां,
कसे कसे?
बनसोडे साहेब तर एक नंबर राहायचं आणि त्यांच्याच कार्यालयामध्ये आहे मी पण सध्या कामाला मंत्रालयात.
बर बर, बनसोडे साहेबांच्याच कामाला आहे.
हां,
बरं, करतेत का नाही काय काम बनसोडे साहेब?
कामं करतात ना भरपूर, भरपूर कामं करतात बनसोडे साहेब.
काम करतेत. बरं, लोकांच्या तर तक्रार येत काम करत नाहीत बनसोडे साहेब.
नाही, असं काही नाही, पण भरपूर निधी आणले त्यांनी.
मग बर,
आम्ही निधी दिले, निधी सगळ्या मंत्रालयामधून निधी जाते, निधी जाते.
बरं, आता 2024 ला लोक भाजपला निवडून देतील का राष्ट्रवादी काँग्रेसला निवडून देतील?
कारण की भाजप कसं माहिती आहे का, भाजप हे वरचीच आहे.
बर.
राष्ट्रवादीचं कसं जे आमदार होते बनसोडे साहेब, त्यांनी आता तिकडे गेले BJPकडे, पण त्यांनी जर भाजपच्या निवडून गेले तर येऊ शकते. तर राष्ट्रवादीचा जर राष्ट्रवादीचा विषय असेल तर काय राष्ट्रवादीचं काय आपण सांगू शकत नाही.
बर, निवडून येतील का बनसोडे साहेब आता?
बनसोडे साहेब येतील ना, कारण की काम भरपूर केले त्यांनी.
बनसोडे साहेब निवडून येतील का बनसोडे साहेब निवडून? हो.
कसं आहे बघा,
2 मिनिटं थांबा.
आता देशाचा जर विचार जर तसा जर केला तर उगाच दाखवायला मोदी मोदी आहे साहेब.
बर बर.
वस्तुस्थितीमध्ये जर विचार जर केला आणि त्याची कार्यकारिणी जर आढावा जर बघितला आपण मीडियामध्ये तर उगा मोदी मोदी दाखवायला मोदी उठले की gas free gas free gas काय फ्री नाही, काँग्रेसच्या काळामध्ये 800 रुपयाला 700 रुपयाला गॅस होता, आज 1100-1200 रुपयाला गॅस आहे.
काहीच नाही असं विषय.
का हे भाजप हे उगाच सांगतं एक आणि करतं एक, आणि काय ते लोकशाहीला मारक भाजप आहे असं मला वाटतं.
बर. भाजप लोकशाहीला मारक काय म्हणते, बरोबर आहे काय? होय हो. काय नाव?
शेख सुसाब राहणार हळी सरपंच.
हा? ठीक आहे. तर अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत. नमस्कार, काय नाव?
रशीद हेटकोळे.
रशी, हे कुठले गाव?
गाव हळे.
तिथलंच होय?
हा.
बरं, आमदार कोण आहे तुमचं?
आमदार आमचं हे नाही संजय बनसोडे.
संजय बनसोडे होय.
हा.
कसं आहे काम त्यांचं?
त्यांचं काम बेस्ट आहे. आणि आमदार आणखी माझा कल्याण पाटील.
बर.
हा, मग माझा आमदार आणखी ते.
बर.
हां.
तुम्हाला कोण बरं वाटतं 2024 ला, मोदी यायला पाहिजे का राहुल गांधी यायला पाहिजे?
मोदी यायला पाहिजे.
का हो?
हां.
मोदी का?
हा, माझे सीट तेच आहे.
काय?
हा, मी माणूस आहे BJPचा.
बीजेपीचा होय तुम्ही?
हा.
खरं काय?
हा.
हे मला नोट पटली हे.
होय हो. सांगा.
आता हे ना सांगणार आहे की.
बरं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव लक्ष्मण मारुती डापलवाड.
काय शेती नाही? काय करता मग?
रोजगार.
रोजगार. बरं, आता आमदार कोण आहे तुमचं?
बनसोडे.
बनसोडे. कसं आहे काम बनसोडे साहेब? बरं आहे. मग 2024 ला बनसोडे साहेब परत येतील काय?
येतील असा अंदाज आहे.
अंदाज आहे. बरं, मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे?
आता वर आहे म्हणलं तर मोदीच पाहिजेत.
मोदी पाहिजे.
मोदीच पाहिजे. हा.
का हो?
जमणार असते.
होय, मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे तुम्हाला?
राहुल गांधी पाहिजे.
राहुल गांधी पाहिजे का हो?
काय सगळं चेंज होऊन गेलं ना मोदी आल्यापासून.
काय चेंज झालं?
सगळं महागाई झाली.
महागाई झाली. अजून?
बेरोजगारी वाढली.
बेरोजगारी वाढली. अजून?
अजून काय, आता तुम्हाला तर माहितच आहे सगळं काय काय झालं, काय काय
तुमच्या भागात, तुमच्या ह्या गावावर काय चाललंय?
आमच्या गावात बनसोडे नंबर 1 काम करतात.
बनसोडे एक नंबर आहे. करते का काम बनसोडे?
भरपूर कामं करतात, भरपूर.
होय. अजून काय आहे, म्हणजे ह्या तालुक्यात अजून काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
सुदर्शन माने एक आपला
2 मिनिट थांबा सर.
आमचं गाव तालुका हो या अपेक्षा आम्हाला, आणि आमचं गाव तालुका लेवलचं आहे.
बरोबर.
आणि तालुका हो ही अपेक्षा आहे. बनसोडे साहेबाकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी करतो म्हणलेलं आहे काम.
करतो म्हणले. म्हणजे गाव मोठं आहे त्यामुळं तालुक्यासारखं व्हायला पाहिजे.
तुम्ही बोलला की?
हा, बोललो.
आजोबा नाव सांगा.
बोला. नाव पंढरी माने.
गाव?
हळी.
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 बर, आमदार कोण आहे इथलं?
बनसोडे.
कसं आहे काम बनसोडेंचं?
चांगलं करायला काम.
चांगलं करायला लागले.
चांगलं.
बरं, ते मोदी बरं वाटतंय का राहुल गांधी बरं वाटतंय?
राहुल गांधी.
हो का? सगळी मोदी म्हणायला लागली.
म्हणतात त्याला का.
मग राहुल गांधी का बरं आहे?
चांगला आहे.
काय चांगलं आहे?
चांगला आहे.
ते मोदी काय तुमच्या अकाउंटला पैसे पाठवतो म्हणजे?
पाठवते पाठवते.
गॅस फुकट दिलाय मग.
येळवर पगार होईना गेले आमची 60 वर्षाची.
काय सांगताय?
हा? येळवर पैसे कमी होईल, 60 वर्षाची पगार होईना गेले.
60 वर्ष पगार होईना. बर, ठीक आहे. काका नमस्ते.
बोला बोला.
बोलला का तुम्ही?
बोला बोला.
ही दादा बोलले नाहीत की. नाव सांगा, नाव सांगा, नाव.
नाही नाही. दिलीप गवते.
दिलीप काय?
गवते. दिलीप गवते.
गवते. गाव?
हां, हंडरगुळी.
इथलंच आहे होय?
इथलं.
बरं, कसं आहे इथलं बनसोड साहेबांचं काम?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
चांगलं.
बरं, मग आता येणाऱ्या निवडणुकीत काय करणार आहे? बनसोड साहेबांना निवडून देणार आहे का दुसरं कोण?
बनसोडे साहेबाला निवडून देणार.
बनसोड साहेबाचं का बरं?
चांगले काम करायचे त्याने.
बर, गावात चांगलं करायला लागलेत.
गावात चांगलं करायचं त्याने. हां.
आता ते केंद्रात राहुल गांधी आहेत, नरेंद्र मोदी आहेत, कोण बरं वाटतंय, भाजप का काँग्रेस?
मोदी सरकार.
मोदी सरकार का?
चांगले आहेत की मोदी सरकार.
काय चांगलं आहे?
चांगले आहेत मोदी सरकार.
काय काय चांगलं करायलेत?
म्हणजे आता पुढचं काय माहीत नाही मला, पण चांगले आहेत मोदी सरकार.
पुढचं काय माहित नाही. अरे बर क्या लगा काय दिसतं ऐकतोय. चल.